नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
शासनाने हमीपत्र देऊन प्रलंबित कर्ज प्रकरणे मंजूर करावीत या मागणीसाठी दलित समाजाची निदर्शने, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळ यांच्याकडे सन 2023 ते 24 या काळामध्ये NSFDC योजनेअंतर्गत अनुसूचित जातीतील लाभार्थ्यांनी दाखल केलेले अर्ज शासनाच्या हमीपत्राअभावी अद्यापपर्यंत मंजूर करण्यात आलेले नाहीत. त्यामुळं शासनाने तात्काळ हमीपत्र देऊन कर्ज प्रकरणाच्या फायली मंजूर कराव्यात या मागणीसाठी लातूरच्या महात्मा गांधी चौकामध्ये दलित समाजाच्या वतीने निदर्शने आंदोलन करण्यात आले. तसेच लातूरचे जिल्हाधिकारी यांना मागणीचे निवेदनही सादर करण्यात आले. यावेळी आनंद सुरवसे, समाधान शितोळे, विष्णू तांदळे, विनोद माने, अमोल श्रंगारे, नवनाथ आल्टे, डी उमाकांत यांच्यासह मोठ्या संख्येने दलित समाजातील लाभार्थी उपस्थित होते.
कर्जाकरिता 1200 कोटी रुपये महाराष्ट्र शासनाला महात्मा फुले आर्थिक विकास मंडळाला दिले आहेत. यामुळे व्यावसायिक करण्यासाठी कर्जदात्यांनी अर्ज महात्मा फुले विकास मंडळाला 2023-24 या वर्षात दिले आहेत. हे अर्ज करून जवळपास एक वर्ष होत असला आहे, तरी पण महाराष्ट्र शासन हमीपत्र देत नाही. हमीपत्र देऊन जे व्यावसायिक करण्यासाठी कर्जदाते अर्ज केले त्यांचे प्रकरण निकाली लागण्यासाठी व लवकरात लवकर कर्ज प्रकरणी अर्ज लवकरात लवकर मंजुरी देण्यात यावे यासाठी महाराष्ट्रातील दलित समाजाच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले आहे. त्यामुळे आम्ही सर्व भीमसैनिक एकत्र येऊन हे थाळीनाद आंदोलन, लक्षवेधी आंदोलन केले आहे.
आज लातूर या ठिकाणी गांधी चौक या ठिकाणी महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून ज्या नागरिकांनी महाराष्ट्रातून तमाम दलित समाजाच्या वतीने ऑनलाईन फाईल मागवण्यात आल्या होत्या कर्ज प्रकरणातील, ते कर्ज प्रकरण अद्यापही गेल्या वर्षापासून निकाली काढलेले नाही. ते आमची एकच मागणी आहे दलित समाजाच्या वतीने की सर्वात मोठं महामंडळ म्हणून आपल्याकडे महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाकडे पाहिलं जातं आणि सर्वाधिक बजेट हे महात्मा फुले महामंडळाकडेच येतं. परंतु मध्यंतरी काही काळापूर्वी काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये सुद्धा आमच्यावर मोठा अन्याय झालेला आहे दलित समाजामध्ये की महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाचं बजेट हे महात्मा फुले लाभधारकांना न देता इतर ठिकाणी वळवण्याचं काम आणि हे पाप काँग्रेसच्या सरकार काळामध्ये झालेलं आहे. ते आता पुन्हा असं होऊ नये हे दलित समाजाच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रभर मागणी करण्यात येत आहे. प्रत्येक जिल्हा वाईज ह्या पद्धतीने असे आंदोलन करण्यात येत आहेत. तर माझी शासनाला तातडीची विनंती आहे, या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे सामाजिक न्याय खाता आहे, तरी माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की आपण महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळाची तातडीने मंत्रालयामध्ये एक बैठक बोलवावी आणि ज्या ज्या महात्मा फुले महामंडळाच्या जिल्हावाईज आर्थिक विकास महामंडळाच्या फायली ऑनलाईन झालेल्या आहेत त्या फायली प्रकरणी निकाली तात्काळ काढावे, एवढंच बोलतो.